सो हाय हॅलो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एका व्लॉगमध्ये. सो आजचा व्लॉग काय रे ब्रो?
एकविरेला जायचंय, आतीचा बर्थडे आहे ना.
कारण की ना आपला आतिश म्हात्रे भावाचा आज बर्थडे आहे. मी चाललो त्यासाठी एकवीरा आईचं दर्शन घेण्यासाठी, कारण की आज आपल्या भावाचा बर्थडे आहे ना, आणि बर्थडे एकदम स्पेशल जाण्यासाठी चालले आता एकवीरेला. सो कसा काय सीन त्यांना बघूया.
पहिली गोष्ट म्हणजे जायचं होतं सकाळी, आता टाइम झाला, तुम्ही टाइम बघा, 1:24 झाले दिसणार ना आता या मॅच लावला.
हां दाखवू भाई, तरी राहू दे, कारण की आम्हाला 8 वाजता निघायचं होता. आतिश म्हात्रेच्या काही कारणामुळे आम्ही 12 वाजता निघालो ना, आता 1:30 वाजत ना आम्ही आलो तिथे. सो आता टोल नाक्याची इथं आहे. सो आता बघूया आपले ब्रो तिकडे काहीतरी फास्टॅगचा थोडासा आमचा इश्यू झाला आहे.
तो फास्टॅगचा प्रॉब्लेम झालाय थोडा, ते
आमच्याकडे फास्टॅग होता तरी सुद्धा आम्ही 480 रुपये पे केले कॅशमध्ये. सो आता काहीच नाही, तुम्हाला
नाही 500 रुपये ते फास्टॅग मध्ये टाकले, बॅलन्स केले ते
टाकले नंतर तिथे दिले ना बाबा, फास्टॅग आपला झाला ना सँक्शन.
480 त्याला बी दिलं ना.
480 त्या टोलवाल्याला दिले. सो आता वाट लागले गाईज.
इथं 900 रुपयाचे वाटोळम झालंय इथंच. आता बघू पुढं काय होतंय.
सो आता बघूया आपले फ्रेंड सर्व गाडीमध्ये आहेत, मग तुम्हाला दाखवतो आम्ही कोण कोण आहेत ते.
ज्याचा बर्थडे त्याला इंट्रोडक्शन तर करू पाहिजे.
हां आपला आतिश म्हात्रे, आतिश म्हात्रे बर्थडे आज, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आहे तर बाकी माझा मी आउटफिट दाखवतोय.
बाकी काय नाही, व्लॉग माझा आउटपुट तुझा का?
प्रसाद पाटील उतरलेला आहे.
आता प्रसाद ड्रेसिंग बघा प्रसाद पाटीलची. ए माझी बी दाखव, माझी बी दाखव.
सो गाईज तुम्ही बघू शकता आकाशी पॅन्ट कशी फाटलेली बघा तुम्ही. ही आकाशी पॅन्ट फाटलेली आहे. हा फक्त ड्रेसिंग, ये ड्रेसिंग मारून आलाय.
मार्केट में हम भी है, मार्केट में हम भी है.
गाईज पॅन्ट थोडीशी फाटले, काय करणार, सध्या परिस्थिती थोडीशी खूपच बिकट आहे यार.
ही बघा कशी फाटले, ही बघा.
कोणी ब्लॉग बघत असेल ना अकाउंटला पाठवा 500 वगैरे, कारण की एकूण चाललंय आमच्याकडे पैसे स्कॅनर पाठवते यार, 500 पाठवा, पॅन्ट शिवायची पण आहे.
स्कॅनर पाठवतो मी, नाही तर शो कर स्क्रीनला.
ही पॅन्ट बघा कशी फाटले.
आता बघूया.
काय बोलतो बाकी? काय पाहिजे
मी काहीच नाही बोलत. आम्ही अतिशय 7 वाजल्यापासून तयारी करून आहे.
बाबा?
आतिशने 12 वाजता घरातून गाडी काढली. आता वाजले परफेक्ट 1:30.
नाही हे सांगितलं मी त्याला, सांगितलं.
सांगितलं.
ए आज तो सुडोंगावचा राजा पाटील, त्याला पहिली गाडी भेटली TVS bike ना, एवढी बाईक
नको दाखवू मला.
आणि त्याची आज मॅच आहे 6 वाजता. आतिशने 6 वाजता नाही पोचवलं तर त्याचं वाट लागणार आहे.
वाट लागणार आहे. आणि भावाला आज पण गाडी भेटेल 100%. बाबा हात मिलो भाईने एकदम भारी बॅटिंग केले.
गाडी नको बघता, आम्ही फायनल मध्ये
All the best.
फायनल पाहिजे, फायनल.
पोहोचलो बस झाला.
तो ऋषाल ज्याला मकर संक्रांतच्या मॅचला बाईक भेटलेली ऍज अ बॉलर म्हणून.
हे चालला टाइमपास नको लावत्या. आता मकर संक्रांत नाही कार्डी.
कार्डी, अरे ती सॉरी, अरे मकर संक्रांत बोललो भाई. चलो आता भाई एकदम, भाई एकदम एवढी गचपन मध्ये चालले ना यार, काय सांगू तुम्हाला. इकडे बघा ना यार, काय सांगू यार, इथे आमच्या हाल आम्हाला समजत नाही रे बाबा, तरी चाललं
काय सांगू का इथे काय हाल झालाय आता.
आले का?
कसं आमचं आम्हाला माहित.
तसं बघायला गेलं तर माझ्या 3 मॅच मध्ये 1 धाव झाले, 2 मॅच मध्ये 0 आउट झाले. तरी यावेळेस मी 50 मारण्याचा प्रयत्न करीन, बघू काय
दुसरी मॅच
कारण की आज दर्शनासाठी जाते मी आता कंटाळले आहो, काय बोलणार ना मी बाई.
झाला तर झाला.
पण आतिश भाईची रायडिंग एवढी भारी होती ना, आमची सर्वांची म्हणजे काय बोलू
आई शपथ, हवा टाईट.
हे आवाज वाढव, आवाज बंद
बोलून हवा टाईट झाली तरी काय नाही.
अनम्यूट कर.
कशाचा?
अरे कॉपीराईट लागेल ना.
दिला. तुमच्या कमता नुकत्या आले नावर 4 वेळा प्लॅन कॅन्सल केला.
ए राजा, आपण
कवा चालले शिर्डीला कोण कोण? काय ना, आम्ही गपचूप जाऊ ना मी दोघा.
ए राजा बरोबर ना आवडलं अंगार.
ए
टाक इकडून.
बाबा मी सकाळी 8 बोलला, मी 8लाच आलोय.
आता तिकडून रस्ता का इकडून?
उडपीमध्ये आलोय, उडपी ते मुंबई. आता बघूया काहीतरी छोटा चटर बटर घेतो, कारण की आम्हाला भूक लागली ना. आम्ही निघालेलो दुपारी.
अरे सकाळी जर भाई 8चा प्लॅन आहे, तुम्ही निघताय 11-12 वाजता, भूक लागणारच ना.
अरे यार मी तरी बोललो काहीतरी नाश्ता करू ना, नाही बोलतो रे एकविरीला खायचा. काय बोलायचं यार.
तिखटवाला घे ना.
आम्हाला
हा ठीक आहे, काय घेतो प्यायला वगैरे? चकना आहे इकडं.
तर गाईस आता घेतलं ते काहीतरी चटर बटर आणि सर्व आपला घेतो थम्सअप. आणि साईडला बाई आहेत काहीतरी ते छोटे छोटे पोरांचे, काय बोलतात त्याला रे ब्रो, ते चॉकलेट पण खात आहे, पाणी और थम्सअप पित आहे.
चॉकलेट चॉकलेट पोरा खात.
एवढा घेतलं त्याला भूक नको लागायला आपल्या पोरांना. चष्मा क्लास वाटतो मला, असं मला काही लोक बोलतात, मला तर नाही सोबत. बघूया कसं कसं समज. तुम्हाला एक गाय सांगतो, ते काहीतरी डायलॉग आहे ना इंस्टाला, लग्न करायचं असेल ना काय पण करा पण CNG वाला नवरा नका करू, कारण की त्याच्या मागे मग कारण आहे.
सीएनजी गाडीवाला नवरा नका करू.
हा CNG गाडीवाला नवरा नका करू, कारण की त्याच्या मागे खूप मोठं कारण आहे. आपल्याला जर आम्हाला आता एकविराला जायचं आहे ना, एकविराचं आमच्या इथून तर एकविरा आहे एक तासावर, आणि CNG टाकायला आम्हाला लागतं 2 तास. लाईन बघा
गाडी आपली पुढे आहे तशी.
पुढे आहे ना. तर आपल्याला जर कुठे बाहेर जायचं असेल ना तर आपला प्रवास असतो 1 घंट्याचा आणि CNG टाकायला लागतात 2 घंटे.
थम्सअप थम्सअप पाणी, थम्सअप पाणी.
म्हणजे ट्रॅव्हलपेक्षा जास्त महाग आपल्याला CNG आहे.
भाऊ जसा करशील
भाई भाई ये 30 में बेचेगा और
भाई ये 20 में चाहिए क्या इसको?
आप क्या लोगे? भाई का बर्थडे है अभी. मैं भाई का बर्थडे, भाई का बर्थडे,
ए खोल खोल ना, भाई का बर्थडे आज.
भाई का बर्थडे,
ए बर्थडे जा रे मग लोणावला, बर्थडे भाई का या
बर्थडे.
कधी खर्च झाला?
बर्थडे या
हा भाई आता खर्च बिर्च ते आम्ही कॉन्ट्री काढून बघू नंतर,
कधी खर्च झाला?
नको.
काय ते बिल वगैरे लिहून ठेव.
हे हा नवीन घेतला.
ए हा भावाने भाई फोन घेतला आणि भावाला कॉंग्रॅच्युलेशन.
तो
काल आम्ही रात्रीच गेलतो, मी स्वरूप आणि आतिश म्हात्रे तिघच गेलतो आम्ही. आणि फोन बघा यार, फोन फायनली फोन घेतला.
आम्ही लहानपणी होतो ना शाळेत, पहिली ते पाचवी मध्ये, तेव्हा 1 रुपयाला 4 भेटायचे.
आता
आता 1 रुपयाला 1 भेटतो. तर आम्ही CNG petrol पंपवर थांबलेलो आहे.
टाकतो CNG टाकले.
सकाळी 7ला निघलेलो, तर आता एकविरेला यायला आम्हाला वाजले आता 3. आता माझा घडेल बी पडला या नादात, आता माझा घडेल बी पडला या नादात. आमचा बादशाह उतारली.
कसं आहे माहितीये का?
फायनली पोहोचलो आईच्या पायथ्याजवळ. आधी दर्शन घेतो आणि नंतर जातो वरती.
तो आता आम्ही पोहोचलेलो आहेत. आम्हाला घाई घाई आहे, जरा जास्तीच घाई आहे आम्हाला, लवकर लवकर जायचं, दर्शन बिर्शन घेऊन वरती जायचंय, म्हणून आम्ही जास्ती काय बोलू नाही.
त्याच्यामुळे तर पटकन माथा टेकतो.
जे होईल ते थोडंसं होईल पण चांगलं होईल.
बघा बघा आता फायनली पोहोचलो गडावर. आता गड स्टार्ट केलं कारण की आम्हाला खूप घाई आहे ना, त्याच्यामुळे गाडी आम्ही डायरेक्ट वरती आणलाय.
आम्हाला घाई आहे. आम्हाला 6:30ला मॅच आहे आमची. आम्हाला 6ला तरी घरी पोहोचायचे, म्हणून आम्ही जरा फास्ट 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 चाललोय.
टच पोहोचायचं, त्याच्यामुळे आम्ही
तो आतिश आहे, तो फक्त एकदम स्लो चालतोय, त्याच्यामुळे आम्ही लेट होऊ.
पाठीमागे पाठीमागे.
नाही तर आमचा टायमिंग परफेक्ट आहे.
सो
आम्हाला 2.5 घंट्यात सर्व कव्हर करायचंय.
हा म्हणजे 6पर्यंत आम्हाला घरी पोहोचायचं आहे ना. आता वाजल्यात किती, 2 वाजून 40 मिनिटं आले.
हा,
सो आम्हाला बघूया, आमच्याकडे फक्त 2.5 घंटे आहेत. कसं करतो बघूया. आपलं स्वरूप पण आहे. आणि आम्ही आधी खालती पायथ्या दर्शन घेतला आणि त्याच्यानंतर डायरेक्ट गाडी घेऊन वरती अर्ध्यांगी.
कारण आमचा अर्धा घंटा तर खायलाच जाईल, म्हणून आम्ही ते अर्धा घंटा पकडत नाही.
ते तर आहेच, जास्त वरती थांबणार पण नाही आम्ही.
क्लच कसा होत होता? क्लच गाडी कशी होत होती? मागं पुढं मागं पुढं.
हा, आणि आतिशला गाडी चालवता पण नाही येत.
चाल भाई निघून गाडी डायरेक्ट त्यांनी इकडे बघा आपल्या दादा
सांगतो मी चालवतोय तरी मला पण.
कारण का यांना कोण वलकी ना असं होणार नाही ना.
भेटले.
दादाच्या वहिनीच्या आवरे शॉर्ट्स आले, आवरे व्हायरल होतात ना भाई. असं असून माझं पोट दुखतं, डेंजर डेंजर वाल्या.
<laughs> भाई म्हणा आताच असं आला सांगतो
याला हसत होतो मी या व्हिडिओ बनवत होता, आता ब्लॉग बनवत होता म्हणून मी हसत.
भाई, लय डेंजर भाई, एकदम बाप व्हिडिओ दादा आपला. दादा भिवंडीचा आहे.
तुझ्या चॅनलचं नाव काय?
Akash Gaikar vlog, Gaikar vlog.
Akash Gaikar blog. भावा, हे बघ, जी कोणी पब्लिक माझी बघत आहे बाहेर, तुझा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा.
काय बोलतो मग आईचा दर्शन घेऊन?
भेटून भारी वाटलं दादा. कधी आले तुम्ही
धन्यवाद. आम्ही गेल्या काल दिले, आम्ही इथं वस्ती बघ.
वस्तीला? चला, ते वृषाल ब्लॉगर होणार आहे, वृषाल म्हात्रे ब्लॉगर.
चालेल.
सो भावा त्याला नक्कीच आम्ही सपोर्ट करू. आपला प्रसाद म्हात्रे, प्रसाद पाटील बाईला आयफोन
प्रसाद पाटील.
आणि
घ्यायचा आहे.
हा,
सिक्युरिटी गार्ड आता माझ्या हाताने तो.
थोडीशी आमची थोडीशी कंडिशन थोडीशी बेकार आहे, त्याची मला आम्हाला हां
बेकार आहे सध्या. आम्हाला 1-1.5 लाखाची कमतरता भासते.
माझे कमसे कम आकाश पलावन.
कमतरता आहे, प्रोमॅक्स घ्यायची आहे. तुम्हाला आम्ही स्कॅनर पाठवतो, आपल्याला सर्वांनी हजार हजार सेंड करा. नंतर भावाकडे पैसे येतील, आम्ही सगळे तुम्हाला रिटर्न पण करू.
अरे भिकाऱ्यांना सुधरा.
हे आकाश, कमीत कमी
पत्र पण
पत्रा पाटील.
पलावनच माझे 1 लाख फॉलोअर्स होतील नुसते पलावतच.
हा मला वाटतं भाऊची आपली फॅन पण आवरी आहे ना, ना बाईला काढेला ना बाईक भेटलेली, बेस्ट बॉलर.
वृषाल म्हात्रेचा नाद नाही करायचा. बाईक भेटलेली, बेस्ट बॉलर.
भले बाईला खेळता पण नाही तरी म्हणजे बोलते गेलं.
ते गाडीचा सवाल होता आकाश, गाडी भेटणार
हो बाई, पण गाडी भेटली भाऊ तुला, गाडी भेटली.
याने का समज
हे कोंबडा ऋषाल,
गाडीचा सवाल असा
पण गाडी भेटली ना भावा. सिड्डिंग गाव पहिली गाडी ना, हे पहिलीच की गाडी, पहिली गाडी ऋषाल म्हात्रेला आपल्या.
पहिली यादी
पोरं आहेत ना थोडेसे चालले लगे दमले. सो इथे आता
ते दमलो ना आम्ही.
नाही जमलो मी.
थोडासा ज्यूस पितात, काहीतरी थंड बिंड.
जमलो नाही, थोडा पाहिजे ना काहीतरी थंड विंड.
इकडे बघा मीठ काला पाहिजे. कसं आहे गोर अमृत पुचाट कसं आहे, काय चाललंय त्यांचे चेहरे.
तुला नको ना, तुला नको ना.
मला दोन बस. आपला दमला घामाघूम इथं असे डोंगरा.
घामाघूम झालाय,
राणी आई माझे कारले डोंगराची आत कुलस्वामिनी हाय आमची.
घामाघूम झालेलो आहे, कारण आमच्या गाडीत एसी नव्हती,
घामाघूम वाकून एसी नव्हती, एसी आहे पण ती गरम हवा फेकते, गरम हवा फेकते यार.
कूल नाही होत.
राणी एसी काम करून घे पण नाही करतो ब्रो की अरे हा गाडीला काम केले भाऊ, पण एसीचं काम नाही झाला.
आतिशला किती वेळा सांगितला नाही करत. आता 15,000 खर्च केला गाडीला, पण 15,000 केला खर्च, पण काय बनवली नाही.
हा का बघू आता आलोय.
त्याला सांगून समजत नाही.
गर्दी तेवढी नाही आहे कारण की आजचा फ्रायडे आहे ना, त्याच्यामुळे गर्दी थोडीशी.
झाला ना दर्शन बाबा.
आमचा दर्शन झालेलं आहे. आतीच फक्त आमच्या पाठी आहे. आता बघू तो किती वेळाने येतो. आम्हाला लवकर लवकर
यो बघ,
तो दिसत का बाई?
जायचं.
यो बघ, यो बघ, ए, प्रसाद औषध
तसं नाही रे, हे ठीक आहे.
मावर आहे ना लगे. जास्त गर्दी नव्हती, मस्त एक नंबर दर्शन झालं आपलं. आपलं रुसल ब्रो वगैरे.
एकविरा माते की पदार भाई आमचा हा टाकले ट्रॉफी मधी.
जय.
बस आता नाही, एक चॉकलेट होता गवला तिथं कपला.
तो तुम्ही खायला लगे अर्धा ते दर्शन तर झालं आमचं, एक नंबर दर्शन झाला. कारण की थोडीशी गर्दी होती, जास्तीत जास्त आम्हाला 15 मिनिटात दर्शन भेटला, एक नंबर दर्शन भेटला.
हा हा एक
आमचं प्लॅनिंग नव्हती दर्शन घेण्याची, फक्त आम्ही दर्शन घेऊन जाणार होतो, पण फायनली दर्शन घेतलं. कारण की आपल्या भावाचा बर्थडे आहे ना, बर्थडेला आलो आणि आईचा दर्शन असं होऊ शक्य नाही.
हा रे,
सो दर्शन घेतला. आता चालू आहे खालती थोडंसं काहीतरी शॉपिंग आहे.
तुझा बर्थडे कवा?
माझा बर्थडे पब्लिकला माहिती आहे आपला,
हा ग,
जुलै. उसका ज्यूस, उसका ज्यूस, उसका ज्यूस,
ऊसाचा ताजा, ऊसाचा ताजा थंडागार मिळेल ऊसाचा रस.
किसका ज्यूस, उसका ज्यूस म्हणजे उसाचा ज्यूस पिण्यासाठी.
म्हणून आम्ही अशा लोकांना घेऊन येत नाही.
इकडे बघा गाईज, इकडे बघा, हे असे लोक आहेत,
आणि काय केलं बाई?
मीठ नका बोलू.
अतिशय घाणेरडे मुलं. मी अशा मुलांना कुठे घेऊन कुठे जाईत पण नाही, पण आज काय माझा नाही येलाच होता, त्याच्यामुळे मी आलो.
पहिले त्यांनी पोरीना दिला, मग माझा राग नाही येणार का? इथं मी पहिले त्यांनी ऊसाचा रस पोरीना दिला.
काय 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 काय
आता आला ना भावा.
आला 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 आला.
सो चला, आमचा फायनल दर्शन झाला. आता इकडे थांबलो गाडीजवळ.
त्यांचा कार्यक्रम चालू होते.
इकडे आपला, इकडे बघा यांचं काहीतरी चालू आहे इकडे साईडला, आतिश म्हात्रे वगैरे आहेत देखील. आणि आता ही आमची गाडी आतिश म्हात्रेची आणलेली कार आम्ही. सो आता आम्ही निघतोय. चला आता भाऊस कुठे आले भाऊस? अरे चालत नका ना जाऊ भाऊस. भाऊस कुठे रागात रागात गेले वाटते. एकविरावरून आलो आणि आम्ही थोडासा ब्लॉग एंड केलेला, कारण की थोडा मला काहीतरी कामं होती. आणि आता आलोय फायनली आतिश म्हात्रेचा केक कापण्यासाठी. आज आपला आतिश ब्रोचा बर्थडे आहे. आपल्यासोबत स्वप्नील पाटील, पतू, आपला रजत ब्रो खूप दिवसांनी आपल्यासोबत आणि आपल्या ब्लॉगमध्ये पण <laughs> रजत भाई पण. सो आता आपल्या भावाचा बर्थडे आहे, केक कापून घेऊया. आणि इकडे दिदी अशा प्रकारे. अरे काल भेटूला
का घे
माझा happy birthday, happy birthday to you, happy birthday dear Atish Mhatre. Cake कोण कापेल मग?
केक कापला. अरे मी या भेटी होतो.
जा ग तिथे आज केक आतिश बनला भूत.
चांगलं आहे का?
मी नाही आता मला फोन केला
एक दिवस ये ना इकडे, तुला तिकडे आला यो उठून आला.
ट्युशन माका ट्युशन. गाय मोठे भावाचा बर्थडे आणि इकडे झोपले. त्याला थोडं वाटतं.
केक बी नाही झोपला
किती वाजले गाय? इकडे बघा 12:30 वाजलेत ना, आम्ही आता आलोय केक कापायला.
आतमध्ये वाचतात.
गाईच गरीब परिस्थिती. आणि आज आपल्या आतिश भावाचा बर्थडे आणि भावाला बर्थडे गिफ्ट केला आपल्या मम्मीने iPhone 13 Pro. 16. अरे iPhone 16 यार, माझा 13 आहे ना. मी कोणाला विसरू? स्वप्नील पाडेल. स्वप्नील लय वाईट टिंगल करतोय. आपलं नवीन सॉन्ग आलं ना, तलक कापू कोंबडा कापू, बाई नुसती माझी टिंगल करतं. पण त्याने एक दिवस समजेल का तो गाणी ना ज्या दिवशी मिलियनवर जायला मिलियनवर, तेव्हा तुमची तोंडे बंद होणार. बाई टिंगल करतानी.